नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला एका महत्त्वाच्या टॉपिकवरती बोलणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघण्याचा प्रयत्न करा. आणि सुरुवातीला जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमचं स्वागत करतो मी नंदू मोरे आपल्या Nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा टॉपिक खूपच महत्त्वाचा आहे, बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपण जर आपल्या युवा पिढीचं जर उदाहरण घेतलं तर आपली युवा पिढी ही व्यसनाच्या आहारी चाललेली आहे आणि खूप खूप व्यसनाचा प्रकार वाढलेला आहे राव. कोण गुटखा खातंय, कोण बिडी वडतंय, कोण दारू पितंय, तर कोण गांजा वडतंय, तर कोण हुक्का वडतंय. व्यसनाचा प्रकार खूपच वाढत चाललेला आहे राव. पण चांगल्या गोष्टीचं व्यसन कोणालाच लागत नाही. योग्य वयात योग्य जर व्यसन लागलं तर जीवन कसं आनंदी होऊन जातं आणि त्याबद्दलच मी आज तुम्हाला काही सांगणार आहे मित्रांनो. तर दूध दूध हे आपल्या शरीराला खूप मस्त असतं बरं का, बघण्याचा प्रयत्न करा. दूध आपल्या शरीराला खूप खूप चांगलं असतं आणि पौष्टिक असतं. आपल्याला दुधामधून कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन भरपूर भरपूर प्रकार आपल्याला दुधातून भेटते राव. आणि आपण काय करतो, आजारी वगैरे पडलो तर आपण गोळ्याद्वारे कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीयम गोळ्याद्वारे घेतो. तर असं न करता आपण प्रोटीयम, कॅल्शियम ही दुधाद्वारे घेतलं पाहिजे बरं का. दुधाद्वारे आलेलं कॅल्शियम एक नंबर असतं बरं का. आणि मी तुम्हाला अजून काही सांगण्याचा प्रयत्न करतो. आता काही लोक म्हणतील दूध पिण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत किंवा आमच्या घरी जनावरे नाहीत, आम्ही कसं दूध प्यायचं. तर तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे शंभर रुपयाची दारू पिण्यासाठी पैसे आहेत आणि वीस रुपयाचं दूध पिण्यासाठी पैसे नाहीत होय र. असलं बोलायचं सोडून द्या. मला ह्याच्या अगोदर पी लय जणांनी कमेंट केले ते ह्या टॉपिकवरती बरं का, पण अजून मी रिटर्न ही टॉपिक सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, आपली जी व्हिडिओ आहे ती डायरेक्ट प्रॅक्टिकली करून दाखवत असतो आपण आणि प्रॅक्टिकली करायला पण खूप खूप मजा येते बरं का. आणि हिकडली ही आपली गाय आहे, म्हैस आहे, तिकडं बैल बांधलेली आहे ती. आणि शेताचा कोट्याचा परिसर खूप मस्त आहे बरं का आपला. तर चला मी तुम्हाला आता दूध पिऊन दाखवतो. मला एक प्रकारचं व्यसनच लागलेलं आहे दूध प्याचं आणि मी रोज कमीत कमी एक अर्धा लिटर तर दूध पित असतो, ओरिजिनल आणि शुद्ध. तर बघण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, व्यसन हे आपलं जीवन बरबाद करतं, पण दूध पि पिल्यानंतर जीवन कसं जगायचं आणि जीवनात कसा संघर्ष करायचं ही दूध पिल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक शिकायला भेटतं बरं का. म्हणून म्हणतो दूध जे आहे ते आपल्या शरीरासाठी खूप खूप पौष्टिक आहे. आणि हा व्हिडिओ बघून अ, कमीत कमी एक ते दोन मुलांनी पण रोजच्या रोज दूध प्यायला सुरुवात केली तर मला खूप खूप आनंद होईल. आणि नक्की नक्की कोण कोण सुरुवात करणार आहे अ, खाली कमेंट करून सांगा. आणि एकदा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्टॉप करूया. धन्यवाद.